Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
माळेगावात 30 मेंढ्यांची चोरी, गुन्हा दाखल. मुक्ताईनगर तालुक्यातील माळेगाव येथे एका शेतकऱ्याच्या मालकीच्या वाड्यातून तब्बल 30 मेंढ्या चोरीला गेल्या. घटना उघडकीस आल्याने परिसरामध्ये खळबळ माजली असून शेतकऱ्यांमध्ये जनावरांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. या चोरी प्रकरणी रामकृष्ण बापूराव बिचुकले, वय 37, व्यवसाय शेती, मेंढपाळ यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. रामकृष्ण बिचुकले हे माळेगाव, तालुका मुक्ताईनगर येथील कुटुंबासह वास्तव्यास आहेत. त्यासोबत पत्नी देवकाबाई, दोन मुलं अनंत हरी तसेच मधला भाऊ तुळशीराम, वहिनी सरुबाई राहत असल्याचे एकूण मेंढ्या 113 संख्या असून सारोळा शिवारातील शेती गट नंबर 127/4मध्ये वाडा उभारलेला आहे, जिथे त्यांनी भाऊ तुळशीराम कुटुंबासह वास्तव्यास असतो. सध्या तुळशीराम आपल्या आईसोबत बाळूमामाच्या दर्शनासाठी बाहेरगावी गेला आहे. रामकृष्ण यांनी दिलेल्या माहितीनुसार 24 जुलै 2025 रोजी रात्री 2 वाजता नाशिकहून घरी परतले. 25 जुलै सकाळी 6 वाजता वाड्यावर गेले असताना त्यांना चोरीची माहिती मिळाली. त्यावेळी त्यांच्या वहिनी सरुबाई, पुतणे समाधान विश्वनाथ बिचुकले व त्यांची पत्नी निर्मला तसेच इतर मेंढपाळ वाड्याजवळ उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
काय सांगणार आपण, एवढ्या आपल्या 30 मेंढ्या चोरीला गेलेल्या आहे त्याबद्दल?
ते आता तिथं तक्रार दिली बा आम्हाला, म्हणजे पोलिसांनी जरा दखल घ्यायला पाहिजे बा आणि आम्हाला मेंढ्या मिळवून द्यायला पाहिजे पाहून सनी.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यावर पोलिसांकडून तुम्हाला कसं प्रत्युत्तर भेटत आहे?
ते म्हणणं की बा आम्ही सांगतो बा, असं तपास करतो, असं करतो, असं सांगलं आहे ना. आमदार भाऊनं बी फोन केला साहेबांना की त्यांची चौकशी जरा लवकर करा. पण आमचं म्हणणं आहे की त्यांनी CCTV camera check करायला पाहिजे, तेव्हा लवकर तपास लागून जाईल, अशी आमची अपेक्षा आहे बा. लवकर लवकर जरा, म्हणजे कारण की तो माणूस आजारी आहे, तो माणूस आदमापूरले बाळूमामाच्या पालखीवर जायला आहे, तर घरी नसताना ही घटना घडली. तर बहीण आणि भाषे, दोन भाषे, एक भाषी हे पण वाड्यावरच होते. तर रात्री जप लागून गेल्यामुळं ते चोरट्यानं डाव साधला तिच्यावर.
काय सांगणार ताई आपण, आपल्या आज एवढ्या मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत त्या विषयावर?
दादा, आम्हाला काय सूद नाही, आम्ही जपेल होतो. जपेला असता आम्ही 3 लेकर घेऊन जपेल होती, आम्हाला काय सूद नाही त्याच्यात.
बरं, हे कधी घडली आहे घटना?
ते 2 वाजेचा टाईम असेल.
नाही, कधी कधी घडली आहे?
कालच्या रात्री
कालच्या रात्री.
कालच्या रात्री.
25.
आपल्या किती मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत एकूण?
30 मेंढ्या.
30 मेंढ्या.
काय सांगणार पाटील साहेब, आपण आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त चोरीचे प्रमाण वाढलेले आहे?
नमस्कार, माझं नाव सर्वेश्वर पाटील. मी माळेगाव पोलीस पाटील. काल रात्री आमच्या धनगर बांधवांच्या मेंढ्या गेल्या, 30 ते 32 मेंढ्या गेल्या. मला लगेच बातमी सकाळी मिळताच मी पोलिसांशी संपर्क करून गुन्हा नोंदला गेला आणि पुढचा तपास पोलिसांनी चालू केला आहे. पण मी एक सांगू इच्छितो की सतत चोऱ्या होऊन राहिल्या आमच्या भागामध्ये. काही लोकांच्या ठिबक गेल्या, काही लोकांच्या मोटरी गेल्या. तर पोलिसांना ही विनंती राहील माझी की रात्रीची गस्त 12 ते 12 दरम्यान आणि सकाळी 4 वाजेच्या दरम्यान घालावी. आणि पुढील तपास PI साहेब शशिकांत साहेब करताय. धन्यवाद.
सांग बाळा, काय सांगणार तू?
आमच्या मेंढ्या एवढ्या हे झाल्या, आम्ही एवढे चारून कष्ट करता, पण आम्हाला ते चोर हे करता, आम्हाला पूर्ण परेशान करता. आम्ही काही आत्ताच नाही येता, आम्ही कवाचे तडी वाडा आहे आमचा, आमच्या मेंढ्यांले दूध नाही आहे. मग आता आम्ही शाळेतून आल्यावर रोजचे मेंढ्या चारतो. मग आता माझे मोठे बाबा तिकडे जायला आहे आदमापूरले पालखीवर. मग आता आम्ही बाया झोपेल होत्या, राती कोण नेल्या कोण नाही ते आम्हाला मालूम नाही. पोलीस ऐकता नाही, कोण ऐकता नाही आमचं. आम्ही ना कंप्लेंट करून कोणच ऐकता नाही. सगळं कॅमेरा चेक करले पण काही नाही आहे.
काय सांगणार तुम्ही या सगळ्या विषयावर?
हे आता चोरीचा प्रकार असा वाढला, याच्यावरती आता काहीतरी आळा घातला पाहिजे पोलिसां प्रशासनाने. लवकरात लवकर याची चौकशी झाली पाहिजे. असा गरीब गोरगरिबावर अन्याय होतो, याची हे व्हायला पाहिजे जरा. पोलीस प्रशासनाने जरा दखल घ्यायला पाहिजे जरा ताबडतोब. हे म्हणजे चोरीचं प्रमाण म्हणजे या लोकांचं असं वाढलं आहे की हे शेळी मेंढी म्हणजे ताबडतोब चोरण्यात म्हणजे यशस्वी होऊ राहिले. याला कोणत्या पोलीस प्रशासन म्हणजे याला काय असं पकडू शकत नाही, पकडतच नाही आतापर्यंत, म्हणूनच त्यांना फसले गेलेले.
पोलिसांचा आळा बसला.
हां, पोलिसांनी याच्यावर बंदोबस्त करायला पाहिजे ना, कठोर कारवाई करायला पाहिजे थोडीशी.
एवढ्या रात्री एवढ्या मधल्या जंगलामध्ये चोरी होत आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हां, आता एवढ्यात रात्री चोरी करणं म्हणजे चोरांना तर काहीतरी ते साधणूक असायला पाहिजे, त्याचे कोणी जवळपासचे असतील किंवा कुठले असतील, असं काय असेल त्या साधणूक असेल त्यांची, म्हणून एवढ्या मधात येऊन चोरी केली त्यांनी. बायापोर होते, एकटे तो माणूस आजारी होता, तो म्हणजे त्याची तब्येत बरोबर नाही, तो घरीच नाही तो माणूस. असं तिथं बी सांगलं काल जे आम्ही.
तरी त्यांच्याकडून काही दखल घेण्यात आलेली नाही.
पोलीस प्रशासनाने का गुन्हा नोंदला त्यांनी, गुन्हा नोंदलाच फक्त त्यांनी. आता ते कारवाई करणे महत्त्वाचं आहे ना.
जे आरोपीवर संशय आहे तुमचा, त्याचं बी नाव पण गुन्ह्यामध्ये टाकलेलं आहे का संशयित म्हणून?
नाही, ते काय आपल्याला कल्पना नाही ते.